किती प्रकारचे मोदक आहे?
साधारणतः 20-22 प्रकारचे मोदक आहेत.
20-22 प्रकारचे मोदक आहेत.
ह्या काजूचे हे मोदक आहेत, हे आपले साधारणतः एक 15 ते 18 दिवस त्याची शेल्फ लाईफ असते. ते कडक होतात, पण त्याला बुरशी वगैरे असं काही येत नाही.
15 ते 18 दिवस.
आणि की कोणाच्या घरी घेऊन जाण्याकरता आपल्याला हवे असेल तर हे असे पण फॅन्सी आहेत.
हो, खूपच छान. फॅन्सी.
याचे साधारणतः 750 रुपये प्राइस आहे.
हे पण छान आहे.
तळणीचे पण मोदकांचं 5 पॅकिंग आहेत.
तळणीचे मोदक पण आहेत आपल्याकडे.
येस, कडक बुंदीचे आणि मोदक आणि लाडू असे पण आहेत. तर आपण कस्टमाइज असे बॉक्सेस सुद्धा करतो घरी येणाऱ्या लोकांकरता, की 2 चकली, चिवडा, एखादा लाडू असं. ओला नारळाच्या करंज्या आहेत, त्या पाव किलो मध्ये साधारणतः 10 ते 12 येतात.
हा. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी गेलो होतो विलेपार्ले ईस्टला हनुमान रोड श्री स्वामी समर्थांच्या मठा शेजारी जोशी खाऊघर आहे. तर आता आपला गणेश उत्सव अगदी तोंडावरती आलाय आणि गणपतीसाठी आपल्याला मोदक पाहिजे असतात. तर जोशी खाऊघरमध्ये आपल्याला विविध 21 प्रकारचे मोदक मिळून जातील. त्यामध्ये आपल्याला उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मोदक मिळून जातील. त्याचप्रमाणे आपल्याला स्नॅक्समध्ये खूप साऱ्या प्रकारचा स्नॅक्स सुद्धा मिळून जाईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आज मी आले विलेपार्ले ईस्टला हनुमान रोड. हनुमान रोडला श्री स्वामी समर्थ मठ आहे आणि स्वामी समर्थांच्या मठा शेजारीच या ठिकाणी जोशी खाऊघर आहे. समोर आपण पाहू शकता श्री स्वामी समर्थ मठ बस स्टॉप आहे. बस स्टॉपच्या मागेच्या ठिकाणी जोशी खाऊघर आहे. तर आता आपला गणेश उत्सव अगदी तोंडावरती आलाय. तर जोशी खाऊघरमध्ये आपल्याला विविध 21 प्रकारचे मोदक मिळून जातील. त्यामध्ये आपल्याला तळणीचे मोदक, उकडीचे मोदक, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मोदक मिळून जातील. चला तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, आज मी आले विलेपार्ले ईस्टला जोशी खाऊघरमध्ये.
नमस्कार, मी मेघा मंदार जोशी फ्रॉम जोशीज खाऊघर, विलेपार्ले पूर्व हनुमान रोड इथे आपलं दुकान आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आज खास मी तुम्हाला माझ्याकडच्या मोदकांची व्हरायटी दाखवण्याकरता हा व्हिडिओ करत आहे.
किती प्रकारचे मोदक आहे?
साधारणतः 20-22 प्रकारचे मोदक आहेत.
20-22 प्रकारचे मोदक आहे. अच्छा
हे तुम्ही बघू शकता. तर हे सगळे काजू बेस आहे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये जेली आहे.
अच्छा, जेली.
हा, हे व्हाईट काजू कतरी, केशर काजू कतरी जसे असते त्याच्यापासून बनवलेले हे मोदक आहेत. आणि साधारणतः ह्या काजूचे हे मोदक आहेत, हे आपले साधारणतः एक 15 ते 18 दिवस त्याची शेल्फ लाईफ असते. ते कडक होतात, पण त्याला बुरशी वगैरे असं काही येत नाही.
15 ते 18 दिवस.
आणि हे जे तुम्ही इथे खाली बघू शकता, चुरमा लाडू जसा असतो त्याचे मोदक आहेत. बिस्कॉफ हल्ली मुलांना आवडतं बिस्किट त्याच्यापासून आहे. आईस्क्रीम फ्लेवर आहेत, चॉकलेट्स आहेत, त्याच्यानंतर अंजीर आहेत. याची सुद्धा लाईफ साधारणतः एक 8 ते 10 दिवस असते मोदकांची लाईफ.
<clears throat> इथे पण तुम्ही बघू शकाल असेल तर व्हाईट मिल्क मोदक आहेत, केशर मिल्क आहे, आपले बुंदीचे लाडू जसे असतात तसे हे मोदक आहेत, तिरंगी मोदक आहेत.
अच्छा, बुंदीचे लाडूचे Modak.
<clears throat> Yes. त्याच्यानंतर हल्ली लोकांना शुगर फ्री हवं असतं, तर आपल्याकडे शुगर फ्री मध्ये अंजीर आणि खजूर असे दोन प्रकार आहेत.
याच्यामध्ये काही गुळ वगैरे काही वापरलेला नाहीये?
नाही, नुसतं ते ड्रायफ्रुट्स आणि त्याच्यामध्ये खजूर आणि अंजीर असंच वापरून केलेले, बाकी काही नाही.
हेल्दी.
Healthy, Yes.
healthy.
आणि बाकी तुम्ही असं म्हणाल तर माझ्याकडे हे असे सुद्धा आहेत की कोणाच्या घरी घेऊन जाण्याकरता आपल्याला हवे असेल तर हे असे पण फॅन्सी आहेत.
हो, खूपच छान. फॅन्सी डेकोर केलाय त्याला.
हो, साधारणतः हा पाव किलोचा मोदक असतो.
पाव किलोचा आहे.
हा, आणि <clears throat> याची साधारणतः 750 रुपये प्राइस आहे.
आणि काय प्राइस आहे त्याची? हे पण छान आहे, फ्लॉवर आहे ना?
हा,
आणि काय आहे ते?
पूर्ण काजूचं बनवलेलं आहे ते फुल आणि आतमध्ये.
अच्छा, काजूपासून बनवलेलं आहे.
येस, अख्खाच्या अख्खा हा मोदक आपण खाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. याचे शेल्फ लाईफ ठेवायलाही येस.
आणि गणपती समोर सुद्धा ठेवायला काहीतरी असं नवीन काहीतरी.
आणि अगदी 10 ते 12 दिवस ते छान राहतात.
खूप छान. वा,
गावाला ज्यांना जायचं असेल ते घेऊन जाऊ शकतात, काहीतरी वेगळं असं.
खूपच छान.
आणि तसेच माझ्याकडे तळणीचे पण मोदकांचं 5चं पॅकिंग आहे.
तळणीचे मोदक पण आहेत आपल्याकडे.
येस,
हो. आणि काय प्राइस आहे याची?
याचे 200 रुपये आहेत. याच्यामध्ये 5 मोदक असणार आहेत.
5 Modak.
हा, तसंच माझ्याकडे कडक बुंदीचे आणि मोदक आणि लाडू असे पण आहेत.
मोदक आणि लाडू.
हा, 160 रुपये, 100 रुपये अशी याची प्राइस असणार.
आणि किती? आणि वजन किती?
वजन याचं साधारणतः 100 ग्रॅम, 150 ग्रॅम, जसं तुम्ही हे कराल. आपल्याकडे वेगवेगळे साईज आहेत, कोणाला मोठं लागतं, कोणाला छोटे साईज लागतात, त्याप्रमाणे.
अच्छा अच्छा, वजनानुसार कस्टमाइज करून मिळेल.
येस, कस्टमाइज करून मिळेल.
हा हा,
आणि आपण आपल्या घरी कोणी आलं गणपतीला की आपल्याला असं वाटतं आपण त्यांना काहीतरी द्यावं, पण 1.5 दिवसाच्या याच्यामध्ये हल्ली लोक हे नको ते नको करत असतात.
बरोबर. हो हो हो.
तर आपण कस्टमाइज असे बॉक्सेस सुद्धा करतो घरी येणाऱ्या लोकांकरता, की 2 चकली, चिवडा, एखादा लाडू असं.
हम्म.
हा एक ऑप्शन आहे. <clears throat> दुसरा याच्यामध्ये पातळ पोह्याचा चिवडा, ओल्या नारळाची करंजी, कचोरी असं सुद्धा ऑप्शन देते. कस्टमाइज मी करून देते, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपल्याला कोणाकडे जायचं असेल तरी सुद्धा माझ्याकडे गुळ खोबऱ्याची वडी आहे.
गुळ खोबऱ्याची वडी.
हा, मिक्स बाईट्स म्हणून आहेत, हे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत त्याच्यामध्ये, ते तुम्ही लोकांना हे घरी जाताना घेऊन जाऊ शकता.
आणि काय प्राइस आहे त्याची?
याची प्राइस आहे 230 रुपये.
230 रुपये.
हा, त्याच्यानंतर माझ्याकडे आता गौरीला आपल्याला करंज्या लागतात, तर हल्ली मोठ्या करंज्या कोणी खात नाही, त्याच्यामुळे ह्या 2 घासाच्या ओल्या नारळाच्या करंज्या आहेत, त्या पाव किलो मध्ये साधारणतः 10 ते 12 येतात आणि 210 रुपयाला याची प्राइस असते.
करंजा. हा, अच्छा, ओल्या नारळाच्या आहेत.
हो, आणि याचं शेल्फ लाईफ 20 ते 22 दिवस असतं, कारण याच्यातलं सारण आहे ते आम्ही पाकामध्ये शिजवून घेतो, जेणेकरून त्याचं शेल्फ लाईफ वाढतं असं.
हो.
तर हे पण आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स तर कधी लोकांना बरंच वाटतात घेऊन जायला, की सगळेजण खातात असं, तर त्याच्यामुळे पाव पाव किलोचे तुकडा ड्रायफ्रूट आणि अख्खा ड्राय असं पण ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
बरोबर. खूप छान.
बाकी आपल्याकडे पुरणपोळ्या तर असणारच आहेत गौरी करता, ते तुम्ही बघू शकता, एका पाकिटामध्ये 2 असं असतात.
पुरणपोळ्या आहेत ना इकडे?
आणि साईज सुद्धा मोठी आहे.
हो.
आणि काय प्राइस काय?
65 रुपीजला पॅकेट आहे. त्याच्यामध्ये दोन असतात. बाकी दोन.
65 रुपीजला दोन. हो.
आणि श्रीखंड, आम्रखंड पण आपलं स्वतःच आहे. 115 रुपयाला पाव किलो श्रीखंड आहे आणि 120 रुपये पाव किलो आम्रखंड आहे.
आम्रखंड आहे.
हा, बाकी तुम्ही मला कस्टमाइज काही तुम्हाला ऑर्डर्स असतील तर सांगितल्यावर मी करून देऊ शकते. स्नॅक्स आणि हेल्दी रोस्टेड आयटम्स तर आपल्याकडे असतातच.
अच्छा, स्नॅक्स मध्ये आपल्याकडे खूप साऱ्या प्रकार.
स्पेशालिटी आपली म्हणजे रोस्टेड आयटम्स आहेतच, पण आता खास गौरी करता कोणाला चिवडा, करंजी, चकली असं लागणार असेल तरी मला सांगू शकता.
हो हो.
आणि कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे 9819154009. माझ्याकडे खाकरे पण असतात दुकानामध्ये.
अच्छा, खाकरे पण आहेत.
हो, साधारणतः एक 15 एक प्रकार आहेत वेगवेगळे.
15 एक प्रकार.
हो. आपली साधी दाण्याची चटणी असते ती लावलेलं सुद्धा पीनट चटणी म्हणून आहे.
हा,
त्याच्यानंतर मज्जा म्हणून असं सांगायचं तर बीजेपी आहे. बीजेपी म्हणजे बाजरी, ज्वारी आणि पालक असं कॉम्बिनेशन आहे.
बीजेपी. <laughs> अच्छा, आणि कितीची पॅकिंग आहे ती?
पाव किलोची आहे, 82 रुपयाला, 82 रुपीजला आहे.
82. हा,
माझ्याकडे वेगवेगळ्या नाचणीचा असतो, ऑनियन असतो, घी साधा असतो, पालक असतो, दही मेथी असतो, मसाला मेथी, खूप प्रकारचे असतात खाकरे.
खूप साऱ्या प्रकारचे फ्लेवर आहेत.
आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकाल तर मखाणे आहेत, भेळेचे सगळे प्रकार आहेत, पीनट्सचे सगळे प्रकार आहेत, मुलांना आवडणारे चीज बॉल्स आहेत, <clears throat> वीट ममरा आहे.
चीज बॉल्स आहेत.
आपल्या लहानपणीची आठवण तुम्हाला आठवत असेल तर पोंगा पंडित म्हणतात त्याला, लहानपणी आपल्या भाषेमध्ये म्हणायचे ते.
हो, नाही. <laughs> हा, फिंगर मध्ये टाकून.
येस, त्याची खायची मजा काही वेगळीच असते.
मजा वेगळीच असते. हो
आणि खास आता म्हणजे गणपती आणि गौरी करता किंवा दिवाळीलाही पुढे आपल्याला लागण्यासारखं म्हणजे शंकरपाळे, भाजणी चकली हे सुद्धा आपल्याकडे आहेत.
हो. आणि आता आपली दिवाळी सुद्धा जवळच आली आहे.
येस, आपल्याकडे बेसन लाडू, चुरमा लाडू, पौष्टिक लाडू सगळं असतं.
दिवाळीचा फराळ सुद्धा मिळून जाईल.
सगळा फराळ आपल्याकडे असतो. आणि त्याच्याबरोबर आपल्याकडे शुगर फ्री लाडू पण असतात, ज्याने नाचणीचे, मेथीचे, ओट्स, मखाणा, ड्रायफ्रूट, डेट्स की ज्याच्यामध्ये खजूर वापरून ते केलेले लाडू आहेत. आणि साधारणतः 210 रुपये, 220 रुपये पाव किलो अशी त्याची प्राइस असते. मखाणा आणि ड्रायफ्रूट चे लाडू आहेत ते थोडे महाग असतात, 300-350 पर्यंत, पण हे लाडू असे रेंजमध्ये असतात. बाकी चिवड्यांची व्हरायटी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जे आता रनिंग असतात गणपती दिवाळीला, मकाई चिवडा, पोहा चिवडा, वेफर्स आहेत आपल्याकडे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही जर दुकानामध्ये आलात तर तुम्हाला कस्टमाइज करून आपण बऱ्याच गोष्टी दाखवू शकतो. आपल्याकडे खरवस आहे, <clears throat> 125 रुपये पाव किलो असतो.
खरवस पण आहे. 125 रुपये पाव.
आपल्याकडे रोज वेगवेगळ्या प्रकारचे ढोकळे असतात, साधारणतः एक 28-30 प्रकारचे ढोकळे आहेत आपल्याकडे, असे ढोकळे आहेत.
28-30 प्रकारचे
त्यामुळे ते बंगाली मिठाई असते, गुलाबजाम असतात, जिलबी असते, बुंदी असते, थेपले असतात.
थेपले असतात.
हो, आपल्याकडे स्नॅक्स बॉक्स पण असतात. कोणाकडे पूजा आहे, बर्थडे आहे किंवा ऑफिसमध्ये काही गेट टुगेदर पार्टी असेल तर आपण कस्टमाइज करून देतो की तुम्हाला काय हवं.
पार्टी वगैरे असेल.
सकाळच्या वेळात हवं असेल तर वेगळं असतं, संध्याकाळी हवं असेल तर एक स्नॅक्स बॉक्स, म्हणजे असं जेवण नाही पण एक स्नॅक्स हे 4-5 प्रकार येतील. तसं तुम्ही तुमचं बजेट मला सांगितलं, मी तुम्हाला ऑप्शन्स देते, त्याप्रमाणे मी बनवून देत असते.
कस्टमाइज करून, कस्टमाइज करून.
येस.
इकडे समोसा वगैरे आहेत ना?
इथे मिनी पंजाबी समोसा आहे आणि मटार करंजी आहे. ही आपली स्पेशालिटी आहे.
कचोरी आहे.
कचोरी आहे.
कचोरी आहे.
हो.
इकडे चॉकलेट्स वगैरे आहेत ना?
हो. तर मी तुमच्या सगळ्यांची वाट बघते. गणपती, नवरात्र, दिवाळी, आपलं सगळे आता सण लाईनीने आहेतच.
हो हो हो.
तर तुम्ही दुकानामध्ये कधी व्हिजिट करू शकता. सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते 9 दुकान चालू असतं आपलं. आणि जर सण असेल तर संडेला शॉप चालू असतं. बट मी तुम्हाला नंबर देऊन ठेवते, तुमची गैरसोय व्हायला नको. 9819154009. परत एकदा सांगते, 9819154009. तुम्ही कधी मला फोन करा आणि तुमच्या काही शंका असतील, काही असेल तर मला व्हॉट्सअप करा, मी त्याच्यावरती तुम्हाला उत्तर देईन आणि त्याप्रमाणे आपण बोलू. आणि दुकानात आला तर प्रत्येक गोष्टीचं टेस्टिंग तुम्हाला करायला मिळेलच.
हो हो हो. शॉपचे ऍड्रेस सांगा आपले.
जोशीज खाऊघर, विलेपार्ले ईस्ट, हनुमान रोड, स्वामी समर्थ मठाच्या शेजारी.
Thank you. तर नक्की ताईंच्या शॉपला भेट द्या. खूप साऱ्या प्रकारचे मोदक आले आहेत आणि शॉपिंग सुद्धा करा, ऑर्डर सुद्धा द्या. Thank you.
Thank you.